नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्याचे लोकप्रिय खासदार आणि देशाचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे सध्या चर्चेत आहेत. चर्चेत म्हणजे वादाच्या घेऱ्यात आहेत. गेली काही दिवस त्यांना फटाके सुरू आहेत आणि चर्चा त्याचीच आहे. आता भाजपचा खासदार पुण्याचा, त्याला फटाके लागतात, पण भाजपचा नेता किंवा महाराष्ट्राचा नेता, कोणी नेता त्याच्यावर काही बोलत नाही. मुरलीधर मोहोळ यांच्या मदतीला धावत नाही, एकटे पडलेत मोहोळ, असं चित्र पुण्यामध्ये सध्या आहे. म्हणजे महापौर राहिलेला माणूस, खासदार राहिलेला आहे माणूस, अशा माणसाची ही परिस्थिती काय यावी? खास करून विधानसभा निकालानंतर हे सर्व वादळ सुरू झालं आहे. आणि भाजपमध्ये मोहोळ एकटे पडल्यासारखं वातावरण आहे. मग हे सर्व कोण घडवत आहे? करता करविता कोण आहे? हा प्रश्न अनेकांना पडला आहे. शिवसेनेचे पुण्याचे महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर, धंगेकर हे नाव आठवा, नाव उच्चारायला आणि म्हणायला अवघड आहे. हा माणूसही तसा अवघड आहे. रवींद्र धंगेकर यांनी हे भाजपचे नेते पुण्याचे मुरलीधर मोहोळ यांच्या नाकात दम आणला आहे. गेली काही दिवसापासून धंगेकर हल्ल्यावर हल्ले चढवत आहेत मोहोळ यांच्यावर. आणि मोहोळ यांची पंचायत अशी की त्यांना वाचवायला भाजपमधून कोणी पुढे येत नाही. म्हणजे ट्रॅजेडी आहे. फटाके बांधतायत धंगेकर, दररोज काही ना काही फटाका लावतायत आणि मोहोळांना डिफेन्सिव्ह खेळावं लागतंय, बचावात्मक पवित्रा घ्यावा लागतोय. <laughs> असं का होतंय? म्हणजे युती धर्म पाळा असं देवेंद्र फडणवीस सर्वांना सांगतात, यांनाही सांगितलं आहे.
पण तरीही दोघांमध्ये जोरदार झुंपली आहे. आता आता मोहोळ आक्रमक झाले आहेत. दोघांमध्ये आरोप प्रत्यारोप, म्हणजे पुण्याची दिवाळी यावेळी या फटाक्यामध्ये पुणेवाल्यांना दुसरे फटाके फोडायला गरजच पडली नाही. सारे फटाके मोहोळ आणि धंगेकर यांनी फोडले, लोकांनी ते एन्जॉय केले. एन्जॉय केले महत्त्व आहे. ते मोहोळ का फटाके बांधतायत आणि धंगेकर का आक्रमक झाले आहेत? म्हणजे भाजपवाल्यांना मोहोळ यांची लोकप्रियता सहन होत नाही आहे का? काय नेमका प्रॉब्लेम काय? म्हणजे हे पुणेकरांना काय महाराष्ट्राला अजून कळलेलं नाही हे कशा करता नेमकं. पुण्यात जैन बोर्डिंग हाऊस नावाची या नावाने एक जमीन आहे. त्या जमिनीच्या विक्री व्यवहारावरून हे फटाके सुरू झालेत. जैन बोर्डिंग यांच्या नावाने मालकीची जमीन आहे, त्या जमिनीची विक्री झाली, त्याच्यावरून त्या व्यवहारावरून हे सर्व वादळ सुरू आहे. फटाके जमीन व्यवहारावरून पक्षाशी, सरकारशी, सत्तेशी काही संबंध नाही. हे या दोघांचं पर्सनल दिसत आहे. पण आता ते एवढं वाढलं आहे की त्यातून महायुतीच धोक्यात आली. आणि आपले धंगेकर ज्या पक्षाचे आहेत ती एकनाथ शिंदे यांची शिवसेना ती वादात सापडली. गुंड घायवळ याच्या टोळीने एक कांड केलं पुण्यामध्ये कोथरूडला, त्याच्यावरून वातावरण पेटलं आहे. आता सुरुवातीला असं वाटलं की बाबा महायुती डिस्टर्ब करण्याचा काँग्रेसचा हा प्लॅन आहे, परंतु आता अनेक अनेक त्याला अनेक कंगोरे आहेत.
त्यात एकनाथ शिंदे यांचा विषय असल्याने शिंदे अडचणीत आलेच आहेत. शिंदेंनी मागेच धंगेकर यांना एक मेसेज दिला, समज दिली की थांबा, इथेच थांबा, युती धर्म पाळा. तरीही फटाके सुरू आहेत. आता आज दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे पत्रकारांशी बोलताना म्हणाले की मी त्यांना निरोप दिला आहे, ते मला भेटतील किंवा मी त्यांना भेटेन. म्हणजे हे फायनल वॉर्निंग आहे समजायचं का? कोणत्याही कार्यकर्त्यामुळे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडू नये ही प्रत्येक कार्यकर्त्याने एक खबरदारी घेतली पाहिजे असं एकनाथ शिंदे यांचं आज म्हणणं पडलं. पण ते कोण पाळतंय? कोणी पाळायला तयार नाही. धंगेकरही पाळायला तयार नाही. धंगेकर म्हणतायत मी जे करतोय ते पुणेकर म्हणून करतोय. पुणे धर्म, पुणे धर्म हा युती धर्मापेक्षा श्रेष्ठ आहे असं काहीसं <laughs> धंगेकरांचं मत पडलेलं दिसतंय की पुणे धर्म, त्यामध्ये आवाज उठवत आहेत. त्यांचं म्हणणं आहे अन्याय झाला आहे आणि अन्यायाच्या विरोधात मी शिवसेना लढणार, त्यामुळे मी लढतोय आणि हा पुणे धर्म आहे, पुणेकर म्हणून मी लढतोय. आता इथे समोर भाजपचा मंत्री असल्यामुळे त्याची चर्चा होणारच, वाद होणारच, तसा झाला आहे. मग आता पुढं काय होणार? एकनाथ शिंदे यांनी निरोप दिला आहे म्हणजे काय काय दिला आहे निरोप आणि काय होणार आहे पुढं? धंगेकर यांची हकालपट्टी होणार आहे का? धंगेकर हे आक्रमक नेते आहेत, म्हणजे आमदार राहिलेले आहेत, झुंजार नेता आहेत आणि समोरच्याला टक्कर घेण्याची त्यांची वृत्ती आहे. त्यामुळे कोणत्याही पक्षासाठी धंगेकर ही ॲसेटच आहे. कोणत्याही पक्षाला ते येत असतील हवेच आहेत. मग अशावेळी धंगेकर एकनाथ शिंदे यांना अडचणीत आणतायत का आपल्या वागणुकीने? शिंदेंनी समज दिल्यानंतर, शिंदेंनी थांबा म्हटल्यावर पण तरी धंगेकर उड्या मारतायत. याचा अर्थ नेमकं काय घ्यावा? हे कशाकरता सुरू आहे? महायुती डिस्टर्ब करण्याकरता हे सुरू आहे का? महायुतीत खिंडार पडायचा आहे का?
की एकनाथ शिंदेना डिस्टर्ब करायचं आहे? <laughs> नेमकं काय सुरू आहे? पण काहीतरी सुरू आहे आणि याचा शेवट रवींद्र धंगेकर बाहेर पडू शकतात. ते बहुतेक अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये जाऊ शकतात, कारण आता पाणी डोक्यावरून चाललं आहे. काय होणार? धंगेकर अजितदादांच्या पक्षात उडी मारणार का, की शिंदे सेनेमध्ये राहूनच आवाज उठवत राहणार? कॉमेंट करा. नमस्कार.